आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मराठा समाजाच्या बैठकीमध्ये जोरदार हाणामारी, कार्यकर्ते आपापसात भिडले. नेमकं झालं काय, जाणून घ्यावे सविस्तर माहिती. मराठा समाजाच्या बैठकीत जोरदार हाणामारी झाली आहे. मराठा समाजाचा उमेदवार ठरवण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यकर्ते आपापसात भिडले. या बैठकीत कोणीही उमेदवारीसाठी आपली नावं सुचवू नयेत असा प्रोटोकॉल ठेवण्यात आला होता. पण यावेळी अनेक जण नावांचे प्रस्ताव मांडू लागल्यानंतर हा राडा झाल्याची प्राथमिक माहिती आहे. संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाजाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं, पण ही बैठक आयोजित करण्यावरूनच वाद झाला होता. दरम्यान यावेळी काही उमेदवारीसाठी नाव घेण्यास सुरुवात केल्यानंतर हा वाद आणखी वाढला. कोणीही उमेदवारीसाठी नाव सुचवायचे नाहीत असं ठरल्यानंतर हे नाव घेतल्यानं शाब्दिक वाद झाला आहे. बैठकीत उपस्थित एका कार्यकर्त्याने दिलेल्या माहितीनुसार येथे सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांची सकल मराठा समाजातर्फे बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कोणीतरी आपल्या व्यक्तीचं नाव सुचवत होतं. सर्वसमावेश उमेदवार द्यायचा असं आमचं ठरलं होतं. जास्त नावं झाली तरी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जायचं आणि ते अंतिम निर्णय घेतील असं ठरलं होतं. पण येथे काही नाव घेत बंधन घालण्याचा प्रयत्न झाला आणि वाद झाला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटीलने जे अपक्ष उमेदवार उभा करायचं ठरवलं आहे तो निर्णय खरंच चांगला आहे किंवा नाही? आम्हाला तुमची मतं मांडा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.